नमस्कार. आज फाल्गुन अमावस्या, छत्रपती शंभूराजांचा बलिदान दिवस. हिंदू धर्मासाठी अत्यंतिक यातना सोसूनही ज्यांनी धर्म सोडला नाही, आपला प्राण सोडला, त्या शंभूराजांना आदरांजली आणि मानाचा मुजरा. शंभूराजांचं बलिदान हे दुर्दैवानं महाराष्ट्रात राजकारणाचा विषय झालेलं होतं आणि अजूनही काही वेळा ते झालेलं आहे असं आपल्याला दिसतंय. शंभूराजांची हत्या ही औरंगजेबानं शरिया कायद्यात दिलेल्या काफिराला दिल्या जाणाऱ्या एका विशिष्ट प्रकारच्या शिक्षेनुसार दिली. हे सगळं जग मान्य करते, पण फक्त भारतातलेच काही अतिशिक्षित लोक आहेत ते ते मान्य करत नव्हते. वास्तविक गेल्या काही दिवसामध्ये छावा नावाचा चित्रपट जो शंभूराजांच्या जीवनावर आहे तो हिंदी चित्रपट प्रसारित झाला आणि देशभरामध्ये शंभूराजांच्या बलिदानाची लोकांना माहिती मिळाली. आपण जर त्यावेळी आलेल्या प्रतिक्रिया जर बघितल्या तर दक्षिण भारतातल्या छोट्या छोट्या म्हणजे कर्नाटकातली एक आठवीतली मुलगी असेल, तामिळनाडूतला एक अकरावीतला मुलगा असेल, यांनी दिलेल्या प्रतिक्रिया अशा होत्या की आम्हाला माहीतच नाही की हिंदू धर्मासाठी मराठ्यांच्या छत्रपतीनं इतकं प्रचंड बलिदान केलेलं आहे आणि स्वतःचा जीव दिलेला आहे, आम्हाला माहीतच नाही. ही या भारतातल्या शिक्षण पद्धतीची परिस्थिती आहे. आणि त्यामुळं झालं असं की ज्यांनी याचं चित्र उलटं रंगवलेलं होतं त्यांचा पोटशूळ उठला. कारण चित्रपट हिंदी होता, तो मराठी असता तर फक्त महाराष्ट्रात चालला असता. हिंदी चित्रपट असल्यामुळे तो देशभर गाजला आणि देशभरात लोकांना महाराजांनी हिंदुत्वासाठी बलिदान केलेल्याचं आणि त्यांच्यासाठी करताना त्यांना कोणी पकडून दिलं याचं सत्य उघडकीस आलं. आपल्याला माहीत असेल की गेले काही वर्ष भारतामध्ये एक प्रकार चालू होता, आहे अजूनही तो, की भारतातली जी श्रद्धास्थानं आहेत, म्हणजे धार्मिक श्रद्धास्थानं असतील, ऐतिहासिक महापुरुष असतील, यांच्याबद्दल कॉन्ट्राव्हर्सी निर्माण करायची. म्हणजे आपण जर ऐकलं असेल तर शीतयुद्धाच्या कालावधीमध्ये, दुसरं जागतिक युद्ध संपल्यानंतरच्या कालावधीमध्ये रशियानं सबवर्जन नावाचं एक त्यांचं ऑपरेशन सुरू केलं. याच्यामध्ये प्रत्येक देशामध्ये त्यांचे एजंट जायचे आणि ज्या तिथल्या काही श्रद्धास्थानं असतील, तिथले काही महत्त्वाचे विषय असतील, त्याच्याबद्दल लोकांच्या चुकीच्या संकल्पना निर्माण करणं आणि त्याच्याबद्दलची श्रद्धा आस्था कमी करणं, जेणेकरून राष्ट्रीयत्वाची भावना कमी होईल, असा प्रकार सुरू केला. आणि त्याचं प्रत्यक्ष आपण त्याचं दर्शन भारतामध्ये हे गेल्या 50 वर्षामध्ये भरपूर बघितलेलं आहे.
संभाजी ब्रिगेड सारख्या काही अतिशय टोकाच्या ब्राह्मण द्वेष करणाऱ्या आणि हिंदुत्वाबद्दल अतिशय वाईट विचार मांडणाऱ्या अशा काही संघटना, संस्था या देशामध्ये सामाजिक दरी निर्माण करत होत्या. यांनी खरा जो इतिहास होता तो खरा इतिहास जो समकालीन काही साधनांच्यावर लिखित झालेला होता, अवलंबून लिहिलेला होता, अनेक अभ्यासकारांनी कुठलाही डोक्यामध्ये पूर्वग्रह न धरता केलेला असा तो लिहिलेला इतिहास होता. हा इतिहास खोटा आणि आम्ही सांगतोय तो इतिहास खरा, अशा पद्धतीची एक भ्रामक त्यांनी हे सुरू केली वैचारिक चळवळ. आणि दुर्दैवानं भारतातला मीडिया हा मोठ्या प्रमाणावर कम्युनिस्टांच्या ताब्यात असल्यामुळं या चळवळीला बळ दिलं गेलं, लोकांच्यामध्ये संभ्रम पसरवला गेला. म्हणजे संभाजी महाराजांचं बलिदान, औरंगजेबानं त्यांना धर्म परिवर्तनाची ऑफर दिलेली होती, त्यांना धर्म परिवर्तन केला तर मी तुम्हाला जीवदान देतो असं सांगितलेलं होतं. ते नाकारून त्यांनी हाल अपेष्टा सोसल्या. मग त्यांनी धर्म परिवर्तन करणार नाही म्हटल्यानंतर औरंगजेबानं हाल अपेष्टा केल्या, त्या हाल अपेष्टा मनुस्मृतीत लिहिल्याप्रमाणे केल्या गेला. असा एक जावई शोध श्रीमंत कोकाटे नावाच्या एका दिव्य अशा माणसानं लावला. हे श्रीमंत कोकाटे कोण आहेत? तर मराठा सेवा संघ नावाची एक संस्था होती, त्या संस्थेमध्ये ते पूर्वी काम करत होते. आणि जे स्वतःला आजकालच्या जमान्यामध्ये असा खोटा इतिहास पसरवणारे गल्लीबोळात, म्हणजे कोल्हापुरातही तसे स्वतःला इतिहास संशोधक म्हणणारे तथाकथित संशोधक आहेत, असे गल्लीबोळात पसरलेले अतिशय जातीय विष डोक्यात कालवून घेतलेले असे काही लोक हे यांचे शिष्य. ह्या श्रीमंत कोकाटेने असा शोध लावला की मनुस्मृतीत लिहिल्याप्रमाणे ब्राह्मणांनी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. इतिहासातल्या सगळ्या साधनामध्ये समकालीन साधनं ज्याला म्हणतात, म्हणजे इतिहास लिहिला गेला ज्याच्यावर आधारित त्याच्यावर संशोधन झालं, अशी त्या त्या काळी लिहिले गेलेली काही पत्र असतील, काही पुस्तकं असतील, हे पुरावे म्हणून बघितले तर औरंगजेबानं हाल हाल करून संभाजीराजांना मारलं आणि ते शरीरामध्ये दिल्यासारखं मारलं. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं लख स्पष्ट असताना इथं महाराष्ट्रामध्ये मात्र असं चित्र रंगवलं गेलं की ब्राह्मणांनी मनुस्मृतीत लिहिल्याप्रमाणे संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं आणि फाल्गुन अमावस्येला महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या आनंदाप्रित्यर्थ ब्राह्मणांनी गुढ्या लावायला सुरुवात केली. म्हणजे किती टोकाची विषारी भावना यांनी पेरली. आणि हा श्रीमंत कोकाटे गेल्याच आठवड्यामध्ये एक डिबेट टीव्हीवर झालं एका चॅनेलवर, त्याच्यामध्ये निर्लज्जपणानं म्हणतो की मी हे म्हटलं याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही, मी हे फक्त माझ्या तात्विक विचार तर्कज्ञानानं मी मांडलं.
अरे वा, मग त्या तर्कज्ञानानं आम्ही असं म्हणू शकतो की आपले वडील आपले वडीलच आहेत का, असं म्हणता येईल का आपल्याला? नाही म्हणता येणार. त्यामुळं केवळ समाजात दरी पाडायच्या दृष्टीनं केलं गेलेले अक्षम्य असं पाप ब्रिगेडींचं उघड झालेलं आहे. ह्या पुस्तकाचा, त्यानं लिहिलेल्या एका पुस्तकामध्ये हा उल्लेख होता आणि तो उल्लेख संदर्भ धरून अनेक ठिकाणी या प्रकारचं विष कालवायचा प्रयत्न झाला. आज खऱ्या अर्थानं ते इतक्या वर्षानंतर, म्हणजे छत्रपतींच्या बलिदानानंतर जवळजवळ 300 वर्षानंतर आज ही म्हणजे खऱ्या अर्थानं लोकांच्यापर्यंत पोहोचायला लागलंय की ते काय झालं त्यावेळेला ते. असाच आणखीन एक विषय म्हणजे ब्रिगेडी आणि पराभूत मानसिकता जी आहे त्याचं एक आणखीन उदाहरण हे जितेंद्र आव्हाड नावाच्या एका बिनडोक आमदारानं परवा विधानसभेमध्ये दिलं. पानिपतचा रणसंग्राम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पानिपताचा रणसंग्राम हा भारताचा रणसंग्राम होता असं न मानता तो फक्त मराठ्यांचा रणसंग्राम होता. इतकी कमकुवत आणि इतकी कद्रूबुद्धी असणारे हे लोक असं म्हणतात की पानिपतात आपण स्मारक का उभारायचं, कारण तो आपला पराभवाचा विषय आहे. एका बाजूला औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करा अशी कोणीतरी मागणी केली, ती बरोबर चूक हा विषय याचा नाही आहे, पण ती मागणी केल्यानंतर नाही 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 तो महाराजांच्या विजयाचा, मराठ्यांच्या विजयाचा इतिहास आहे तो पुसायला नको म्हणतात. आणि दुसऱ्या बाजूला जे पानिपत युद्ध झाल्यानंतर अब्दाली निघून गेला भारतातनं, ते मात्र आमची पराभवाची निशाणी आहे असं मानणारे हे बिनडोक यांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी 8 मिनिटाच्या भाषणामध्ये अतिशय सविस्तर सोलून काढला अक्षरशः. ही त्यांची मानसिकता आहे. दुर्दैवानं काय झालंय, मीडियातल्या त्यांच्या प्रभावामुळं आणि मीडियातल्या काही लाल मानसिकता असलेल्या लोकांच्यामुळं आज त्यांचं जे म्हटलं जाते त्याला जास्त प्रसिद्धी दिली जाते आणि त्याच्या विरोधात जे म्हणजे सप्रमाण बोललं जातंय त्याला मात्र अतिशय किरकोळीत प्रसिद्धी मिळते. ही वस्तुस्थिती भारतात आपण महाराष्ट्रात बघतोय. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एक सिरियल मध्यंतरी आलेलं होतं संभाजी महाराजांच्यावरचं, आपण सगळ्यांनी ते बघितलं असेल. आजचे एक खासदार आहेत राष्ट्रवादीचे, ते त्यातले प्रमुख अभिनेता होते आणि कोल्हापुरातले मगाशी ज्यांचा उल्लेख केला ते त्याचे सल्लागार होते. त्यांनी त्या सगळ्या याच्यामध्ये सिरियलमध्ये असं एक नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला की छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं ब्राह्मणांनी आणि त्यांच्यावर अत्याचारही ब्राह्मणांनीच केले आणि सगळे ब्राह्मण हे त्याच्यामध्ये सहभागी होते, असं एक नॅरेटिव्ह पसरायचा त्यांनी प्रयत्न केला.
त्या नॅरेटिव्हला या चित्रपटामुळं फार मोठं सडेतोड उत्तर मिळालं आणि तो नॅरेटिव्हच झाकोळून गेला सगळा. त्यामुळे त्यांची फार मोठ्या प्रमाणावर चलबिचल झाली आणि मग ते काही बोलू लागले. त्याच्यावर पुण्याच्याच माननीय श्री प्रवीणसिंह भोसले यांनी एक अतिशय डिटेल असा व्हिडिओ केला आणि तत्कालीन सर्व साधनं त्यांनी दाखवून हे खोडून काढलं म्हणणं की संभाजी महाराजांच्या अटकेमध्ये ब्राह्मणांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता. पण दुर्दैवानं ती गोष्ट पुढे आलीच नाही, समाजासमोर आलं ते ह्यांचीच बकबक आली आणि त्यामुळे समाजात पुन्हा एकदा ब्राह्मण समाजाच्या विरोधात भरपूर मोठ्या प्रमाणावर विष कालवण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे सगळं दुर्दैवानं महाराष्ट्रात का घडतंय, तर महाराष्ट्रात स्वार्थी राजकारणात जाती जातीमध्ये दरी पाडणं ही एक काळची चांगली जुगत होती, त्यातनं मतं मिळायची, राज्य यायचं आणि दुर्दैवानं आता ते थांबवता येईना झालंय, कारण दुसरा कुठलाच अजेंडा समोर नाही आहे. कारण राज्य म्हणून भारतीय जनता पार्टीचं सरकार, महायुतीचं सरकार प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रगती करताना दिसते, विरोध करता येत नाही म्हणून असले काहीतरी अतिशय घाणेरडे मुद्दे काढून त्यातनं समाजात अस्वस्थता निर्माण करणं हे एकमेव कार्यक्रम त्यांचा चालू आहे, अजूनही तोच कार्यक्रम चालू आहे. पण हे सगळं दृष्टीआड करून सामान्य हिंदूनं जो छत्रपती शिवरायांना मानतो, जो छत्रपती संभाजीराजांना मानतो, त्यानं विजिगीषु वृत्तीनं हिंदू धर्माचं प्रचार प्रसार आणि हिंदू धर्माचं संरक्षण करणं हीच छत्रपतींच्या बलिदानाला खऱ्या अर्थानं वाहिलेली आदरांजली असेल असं मला वाटतं.